मराठा समाजाच्या काही लाभार्थ्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. आपल्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं हे काय प्रकरण आहे.
MAHARASHTRAमध्ये मराठा समाजाची आंदोलनं आरक्षणासाठी ज्या वेळेला सुरू होती त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी महामंडळाची पुनर्रचना करत असताना मराठा समाजाने व्यवसायाच्या निमित्ताने पायावर उभा राहण्याकरिता त्यांनी योजना आणली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत बँकेमधून व्यवसायासाठी कर्ज आणि जे व्यवसायासाठी कर्ज घेतलं जाईल त्याचं व्याज महामंडळ देईल. कालांतराने या व्यवसायामध्ये वाढ करण्यात आली. योजनेमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी दहा लाखाची योजना पंधरा लाखाला आणली आणि साधारण सात वर्षाकरिता चार सव्वा चार लाखापर्यंतचं व्याज परतावा मिळायला लागलं. आता याच्यामध्ये काय झालं की सामान्य लोकांना या योजनेचा लाभ घ्यावा याचा प्रचार आणि प्रसार एकातर्फे ई सेवा केंद्र काही एजंट लोकांनी मोठ्या प्रमाणात केलं. ही व्याज परतावना सरकारी आहे, ऑनलाईन पद्धतीने मिळतं आणि सामान्य लोकांपर्यंत त्यांनी वेगळा गैरसमज निर्माण करून दिला की एल वाय काढायला पैसे लागतात, व्याज परतावना मिळायला पैसे लागतात. आणि असाच प्रकार MAHARASHTRAतल्या विविध कानाकोपऱ्यामध्ये घडत होता. माझ्या सातारा जिल्हा पाटण तालुक्यामध्ये ढेबेवाडीमध्ये जिंती गावातले एक सुपुत्र आहे जे कांदिवलीमध्ये व्यवसाय करतात. त्यांनी स्वतः सारस्वत बँकेमध्ये गेले, त्यांनी त्या ठिकाणी प्रोजेक्ट रिपोर्ट दिला, स्वतःचा एल वाय काढला, त्यांना पंधरा लाख कर्ज मंजूर केलं आणि अचानकपणे कराडमधून फोन येतो की तुम्हाला वेळेवर व्याज परतावना मिळण्यासाठी आम्हाला पाच टक्के एवढी रक्कम द्या, आम्ही तुमचे दर महिन्याला सगळे कागदपत्र अपलोड करू. आता हे ज्या वेळेला पूर्णपणे ऑडिओ रेकॉर्डिंग तिच्या वडिलांनी स्वतः आम्हाला गावाला येऊन ऐकवली त्यावेळेला माझ्याही लक्षात आलं की हा फार मोठा स्कॅन्डल आहे, कारण लोकांचा एका प्रकारे गैरसमज होतो. आणि त्या संभाषणामध्ये असं ऐकायला आलंय की ती महिला, त्याचा मुलगा त्या महिलेशी बोलताना तो सांगतोय की माझे वडील नरेंद्र पाटील यांना गावी भेटणार आहेत, तरी ती महिला म्हणते की तुम्हाला पैसे द्यावे लागतील, हे पैसे अधिकाऱ्यांना द्यावे लागतात, अशा प्रकारचं संभाषण आहे. त्या मुलाने ज्या नावावरती पैसे तप-, पैसे पाठवले त्याची माहिती या ठिकाणी आहे. अजून काही व्हिडिओ ऑडिओ क्लिप्स आहेत की तुम्ही कधी लवकर पैसे देताय, मग तुमचा एखादा केस, अ, म्हणजे व्याज परताना होल्ड होऊ शकतो, तुम्ही लवकर देण्यात यावा. म्हणजे MAHARASHTRAमध्ये इतकी चांगली योजना आहे, ऑनलाईन पद्धतीची योजना आहे, ऑनलाईनवाल्यांनी चार पैसे घ्यावेत ना केलेल्या कामाचे, परंतु चाळीस हजार टक्केवारीप्रमाणे एल वाय काढायला प-, दहा हजार रुपये. आणि म्हणून या सगळ्या विषयाला मी ज्या वेळेला विषय समजून घेतला त्यावेळेला मी स्वतः कराडचे आमचे डी वाय एस पी अमोलजी ठाकूर यांची मी प्रत्यक्षात भेट घेतली. मंगळवारी मी तक्रार दिली, एस पींना विनंती केली आणि आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून या ठिकाणी त्यांना सांगणार आहे की आपल्या माध्यमातून MAHARASHTRA च्या सर्व कलेक्टरांना एका प्रकारचं पत्र किंवा संदेश द्यावा की जर कुठल्याही शासकीय ई सेवा केंद्र किंवा सी एस सी सेंटर यांच्याकडनं जर लाभार्थ्यांना लुटण्याचं काम जर केलं तर त्यांचे लायसन्स कट होतील. जर एखादा लाभार्थी एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घ्या घेऊन गेलात तर नक्कीच त्याला ताबडतोब न्याय मिळेल, त्याचे जे पैसे त्याला परत मिळवून दिले जातीलच. पण ते जे ई सेवा केंद्रवाले आहेत ना किंवा जे दलाल लोक आहेत ना त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. अपेक्षा आहे की राज्याचे मुख्यमंत्री हे तर कारवाई करतीलच, पण प्रत्येक मराठा समाजाच्या तरुणांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, आपल्याला एल वाय काढायला एक रुपया द्यावा लागत नाही, व्याज परतावना मागण्यासाठी एक रुपया द्यावा लागत नाही. यदाकदाचित दिरंगाई होऊ शकते, पण व्याज परतावना मिळवण्यासाठी कोणालाही या ठिकाणी घूस द्यावी लागत नाही. ही तुम्ही काळजी घ्या, एवढीच माझी विनंती.
तुम्हाला काय वाटतं, याच्यामध्ये शासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग असण्याची शक्यता आहे?
नाही, शासकीय अधिकाऱ्यांचा डायरेक्ट सहभाग नसणार आहे, परंतु महामंडळाचे जे काही संभाषण मी ऐकलं त्या संभाषणामध्ये ती मुलगी म्हणते की आम्हाला काही अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतात, त्याच्यामुळे ही पोलिसांनी तपास करण्यात यावं. असे काही लोक आहेत का मुख्य कार्यालयामध्ये की काहींना लगेच व्याज परताना मिळवून देतात? त्याच्यामुळे मलाही तिथे चौकशी करायची आणि पोलीस चौकशी करतीलच त्याची.
तुमचा काय अंदाज आहे, किती लोक असावेत अशी?
नाही, मला काहीच कल्पना नाही, पण MAHARASHTRA मध्ये जे आमचे लाभार्थी आहेत त्यांचं शोषण करणारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक तरी सी एस सी सेंटर आहे, ई सेवा केंद्र आहे.
तर हे होते नरेंद्र पाटील. त्यांनी या प्रकरणी कारवाई झाली पाहिजे असं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह Tajesh Kale, top news Marathi, Mumbai.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.